संजय राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. सांगलीच्या जागेचा वाद मिटवणं आणि सांगलीतनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असणाऱ्या चंद्रहार पाटलांची वातावरण निर्मिती करणं या दोन मुख्य जबाबदाऱ्या त्यांच्याकडे सोपवण्यात आल्या होत्या. काल आणि आज हा दौरा होता. मात्र सांगलीमध्ये उतरल्यापासूनच संजय राऊतांनी तोफ डागायला सुरुवात केली आहे. याचा रिझल्ट म्हणजे चंद्रहार पाटील यांच्या पाठीमागं जी काही ताकद उभा होण्याची शक्यता होती ती सुद्धा आता संपुष्टात आली आहे. याशिवाय काँग्रेसच्या विशाल पाटलांच्या मागे सहानुभूतीचं वातावरण तयार झालंय. संजय राऊत गेलेले एक गोष्ट करण्यासाठी पण आले दुसरीच गोष्ट करून. साहजिकच ते आले, त्यांनी पाहिलं आणि ते हरले असे या दौऱ्याचं वर्णन केलं जातंय. पण नेमकं असं का? संजय राऊत सांगलीत जाऊन नेमके कसे फसले? त्यांच्या दौऱ्यामुळे विशाल पाटलांच्या सहानुभूतीचं वातावरण कसं तयार झालं आणि शिवसेनेच्या विरोधातच वातावरण कसं गेलं आणि हा दौरा संजय राऊतांवरतीच कसा उलटला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. संजय राऊतांमुळे झालेला पहिला घोळ म्हणजे सांगलीची जागा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं परस्पर ठरवलीय हे स्पष्ट झालं. सांगलीची जागा शिवसेनेला सोडणं हा महाविकास आघाडीचा निर्णय आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न सांगलीत उतरताच माध्यमांना संजय राऊत करत होते. तेव्हा रामटेकची जागा आम्ही काँग्रेसला सोडली, अमरावतीत आम्ही लढतोय जिंकतोय ती जागा सोडली, त्याचप्रमाणे कोल्हापूरची जागा सोडल्यानंतर त्याऐवजी सांगली लढवावी अशी भावना कार्यकर्त्यांची होती. महाविकास आघाडीत बंद खोली चर्चा करूनच सांगलीची जागा शिवसेनेनं घेतलीय असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. पण याचवेळी कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा सोडतो असा शब्द देणारे नेते कोण होते या प्रश्नाचं उत्तर मात्र संजय राऊत देऊ शकले नाहीत. काँग्रेसतर्फे 5 नेते होते असं संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. साहजिकच विश्वजित कदमांनी संजय राऊतांवर जोरदार टीका करत संजय राऊतांनी नाव घेऊन बोलावं असं सुनावलं. पण संजय राऊतांचा हाच दावा फोल ठरवला तो खुद्द शरद पवारांनी. पुण्यामध्ये माध्यमांसोबत बोलत असताना सांगली आणि हातकणंगले या जागांचा निर्णय मित्रपक्षांना विचारात न घेता झालाय असं त्यांनी सांगितलं. खुद्द शरद पवारांनीच मित्रपक्षांना विचारात न घेता सांगलीच्या जागेचा निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं परस्पर घेतल्याचं सांगितल्यानं संजय राऊतांच्या महाविकास आघाडीचा उमेदवार हा दावा खोटा ठरला. साहजिकच दौऱ्याच्या पहिल्या दिवशी चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असल्याचा, चर्चेतनं जागा शिवसेनेला मिळाल्याचा जो काही दावा राऊतांनी केला होता तो मात्र खोटा ठरलाच. पण या कृतीमुळे जिल्ह्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा गट शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटापासून निश्चितपणे दुरावला. संजय राऊतांमुळे सांगलीत झालेला दुसरा घोळ म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं दौऱ्यापासून पाठ फिरवली. संजय राऊत सांगलीत आल्यानंतर त्यांच्या मागं महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष आणि महाविकास आघाडीचे सगळे नेते येतील असा समज संजय राऊतांचा होता. ग्राउंडवरती जाऊन सगळ्या घटक पक्षातल्या नेत्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत संजय राऊत चर्चा करतील असं वातावरण निर्माण केलं जात होतं.
पण संजय राऊतांच्या या दौऱ्याकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं पूर्णपणे पाठ फिरवली. सांगलीच्या लोकसभेत भाजपचे खासदार असले तरी विश्वजीत कदम, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत अशा नेत्यांची ताकद म्हणजे जिल्हा काँग्रेसचं बळ आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद देखील जयंत पाटील, RR Patil गट अशीच आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याच नेत्यानं किंवा पदाधिकाऱ्यांनी संजय राऊतांची या दौऱ्यात भेट घेतली नाही. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी सुद्धा या दौऱ्याकडे सपशेल पाठ फिरवली. जयंत पाटील यांच्या गटात असणारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे संजय राऊतांच्या सांगली दौऱ्यात सहभागी होतील असं बोललं जात होतं, पण तसंही काही घडलं नाही. पर्यायाने आपला उमेदवार आणि संजय राऊत इतक्यापुरतंच हे शक्ती प्रदर्शन मर्यादित राहिलं आणि जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद नसल्याचं प्रत्यक्ष संजय राऊतांना पाहता सुद्धा आलं. असो, पण यामुळे झालेला घोळ म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारामागे मुंबईतनं नेते आणले तरी ताकद उभी राहू शकत नाही याची खात्री झाली आणि शिवसेनेचा दावा सांगलीमध्ये अजूनच मागे पडला. संजय राऊतांमुळे झालेला तिसरा घोळ म्हणजे संजय राऊतांच्या अयशस्वी भेटीगाठी. महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून संजय राऊत काँग्रेसचे नेते असणाऱ्या विशाल पाटलांच्या घरी, विश्वजीत कदमांच्या घरी, स्वर्गीय RR पाटलांच्या घरी जाणं अपेक्षित होतं, पण यांपैकी त्यांच्या दौऱ्यात काहीही झालं नाही. आपल्या दौऱ्यात संजय राऊतांना फक्त 2 माजी आमदारांच्या घरी जाऊन भेटी देता आल्या. त्यातले पहिले होते ते म्हणजे माजी आमदार अजितराव घोरपडे. अजितराव घोरपडे हे RR पाटलांचे विरोधक. या भेटीमध्ये संजय राऊतांना साथ देण्याचा शब्द मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र जमिनीवरचं वास्तव तपासून घ्या असा सल्ला घोरपडेंकडून संजय राऊतांना देण्यात आला. संजय राऊतांनी दुसरी भेट घेतली ती म्हणजे भाजपचे माजी आमदार राहिलेल्या विलासराव जगताप यांची. मात्र दीर्घकाळ चर्चा होऊन सुद्धा संजय राऊतांना काम करण्याची हमी मात्र जगतापांकडून मिळाली नाही. विलासराव जगतापांनी भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात आघाडी उघडली आहे. पण असं असताना सुद्धा विलासराव जगतापांकडून शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराचं काम करू शकतो याची हमी मात्र राऊतांना मिळवताच आली नाही. थोडक्यात काय तर सांगलीच्या लोकसभेत असणाऱ्या एकूण 6 विधानसभांपैकी एकाही स्टँडिंग आमदाराची भेट संजय राऊतांना घेता आली नाही. 2 माजी आमदारांची भेट संजय राऊतांनी घेतली खरी, पण यातल्या एका आमदाराने जमिनीवरचं वास्तव पाहून निर्णय घ्या असा सल्ला राऊतांना दिला, तर दुसऱ्या आमदाराने कोणताही काम करण्याचा शब्द दिलेलाच नाही. थोडक्यात सांगली लोकसभेतनं एकाही आजी माजी आमदारांचं पाठबळ संजय राऊत आपल्या दौऱ्याच्या माध्यमातून चंद्रहार पाटलांसाठी मिळवू शकलेले नाहीयेत. या उलट काँग्रेसच्या मागे सुमन पाटील, विश्वजीत कदम आणि विक्रम सावंत अशा 3 स्टँडिंग आमदारांचं बळ उभं राहताना दिसून येत आहे. माजी आमदारांच्या यादीत सुद्धा विशाल पाटलांच्या मागे उभी राहणारी ताकद मोठी आहे. मुंबईतनं आलेल्या संजय राऊतांना इथले नेते भेट देत नाहीत हा फोलपणा संजय राऊतांच्या सांगली दौऱ्यातनं पुढे आलेला दिसतोय.
आता संजय राऊतांमुळे झालेला चौथा आणि शेवटचा घोळ म्हणजे दादा गट कदम गट हा चार्ज झाल्याचं चित्र आहे. संजय राऊतांनी दादा घराण्याचा उल्लेख हा सहकार सम्राट असा केला. काही लोकांना सांगलीची जागा ही घराण्यामध्येच असावी असं वाटतं असं म्हणत संजय राऊतांनी विश्वजित कदम यांच्यावर सुद्धा टीका केल्याचं पाहायला मिळालं. पण या टीकेतनं काँग्रेस आणि शिवसेना यांचं अधिकच फाटलं. वसंतदादांचा उल्लेख सहकार सम्राट असा केला जात नाही तर सहकार महर्षी म्हणूनच केला जातो. वसंतदादा पाटलांनी केलेल्या कामांमुळे त्यांना मानणारा आणि भावनिक नातं जपणारा मोठा वर्ग सांगली भागात आहे. हीच गोष्ट पतंगराव कदमांची सुद्धा. पतंगराव कदमांसोबत असणाऱ्या भावनिक नात्यामुळे त्यांना मानणारा एक मोठा वर्ग सांगलीच्या भागात आहे. साहजिकच घराणेशाहीसारखा मुद्दा इथं बाहेर काढून उलट पक्षी संजय राऊतच इथं ट्रॅप झाल्याचं दिसलं. कारण या टीकेमुळे या दोन्ही नेत्यांना मानणारा जुना गट ऍक्टिव्हपणे समोर येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. संजय राऊतांच्या हेकेखोरीमुळेच काँग्रेसला हक्काची जागा सोडावी लागतीये याची जाणीव काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना झालीच, पण हेच नरेटिव्ह सर्वसामान्य मतदारांमध्ये तयार होण्यासाठी सुद्धा पूरक ठरण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळेच काँग्रेसच्या नेत्यांमागे नैतिक पाठबळ आपोआप तयार व्हायला मदत झाली. थोडक्यात काय तर सांगली आमचीच असं म्हणायला गेलेले संजय राऊत सांगलीत जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसमध्ये अधिकच ताणून माघारी फिरलेत. याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ग्राउंडवरती काहीच ताकद नाहीये हे सुद्धा सप्रमाण दाखवून आले. त्यामुळे ते आले, त्यांनी पाहिलं आणि ते हरले असं या दौऱ्याचं वातावरण तयार झालंय असं बोललं जातंय. संजय राऊतांनी केलेल्या सांगली दौऱ्याबाबत आणि त्यांनी केलेल्या जागेच्या दाव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.